नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण फील्ड व्हिजिट करत असताना पिंपळगाव गांगदेव, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये आपण अद्रकीचा प्लॉट बघण्यासाठी आलेलो आहोत. तर शेतकरी बंधूंनो, आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी आहेत भगवान गाव गवनाजी काकडे, गाव पिंपळगाव गांगदेव. तर यांनी गेल्या वर्षीपासून अद्रक लागवडीला यांनी सुरुवात केलेली आहे. तर गेल्या वर्षीपासून हे गेल्या वर्षी पण यांनी आपल्या नुट्रीहब कंपनीची उत्पादने वापरली होती आणि यंदा पण यांनी जवळपास अर्धा एकर क्षेत्रावर अद्रकीची लागवड केलेली आहे. तर यांनी यंदा पण सुरुवातीपासून आपण न्यूट्रीहबची उत्पादने वापरलेली आहेत. तर आपण त्यांच्याकडून प्रत्यक्ष त्यांचा परिचय जाणून घेऊयात आणि त्यांना गेल्या वर्षी अद्रकीमध्ये ते उत्पादने वापरून ॲव्हरेज किती आलेलं आहेत आणि त्यांचा अनुभव काय आहे ते आपण जाणून घेऊयात. दादा नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम शेतकरी बंधूंना आपला परिचय करून द्या.
माझे नाव भगवान गावनाजी काकडे, राहणार पिंपळगाव गांगदेव.
तर तुम्ही गेल्या वर्षी आपले न्यूट्रीहबची उत्पादने वापरली होती, बरोबर?
हां, पूर्णपणे.
तर खालच्या क्षेत्रामध्ये अद्रक लागवड केली होती, तर जवळपास तुमचं पंचवीस गुंठे रान होतं ते.
हां, खालच्या क्षेत्रामध्ये पंचवीस गुंठे राहणार.
तर तुम्हाला गेल्या वर्षी ॲव्हरेज किती आलं होतं अद्रकीचं?
एकोणऐंशी ते ऐंशी क्विंटल ॲव्हरेज दिलं त्याने आपल्याला पंचवीस गुंठ्यामध्ये.
बरोबर. तर तुम्ही पूर्ण उत्पादने वापरली होती,
पूर्ण नेटवर्कचे उत्पन्न आहे टोटल.
तुम्हाला ते या प्रोडक्टचे रिझल्ट कसे वाटलेत?
रिझल्ट चांगल्या प्रकारे वापरले, कारण की बाकीच्या कंपनीचा आम्ही प्रोडक्ट वापरलाच नाही त्याच्यामध्ये मागच्या वर्षी.
बरोबर,
पूर्ण नेटवर्क कंपनीचंच.
वापरलेले आहेत. आणि यंदा पण तुम्ही आता या जवळपास अर्धा एकर क्षेत्रावर लागवड केलेली आहे.
हां, अर्धा एकर क्षेत्रावर.
तर यंदा सुरुवातीपासून तुम्ही आता आतापर्यंत कोणते प्रोडक्ट वापरले त्याला?
पहिले नेटवर्कची किट वापरले अगोदर सुरुवातीला लागवडीसाठी, नंतर आणि ते ह्युमिकल्प काय म्हणता याला, हिमाकल, आणि एक लिटरमध्ये
बरोबर. हां, ह्युमाकेल ड्रेंचिंग केलेली आहेत.
ड्रेजिंग केली होती याच्यामध्ये.
हां, बरोबर.
तर याने फुटी आपले मुळ्या वगैरे आणि सगळं सविस्तर चांगल्या प्रकारे दिलं त्याने.
हां, बरोबर. हां, बरोबर.
हे बघा हे सगळं.
हां हां हां, मागे घेता. तर तुम्ही न्यूट्रिया फॉर्म्युला बेसल डोसमध्ये वापरला होता आणि या आपल्या ड्रेंचिंगमध्ये ह्युमाकेल प्रोडक्ट सोडलेलं आहे, बरोबर?
हा, दोन वेळेस सोडलं ते.
हां, दोन वेळेस सोडलेलं आहे. तर शेतकरी बंधूंनो बघा, आज तुम्ही अद्रकीची क्वालिटी वगैरे बघू शकतात. अद्रकीची क्वालिटी एकदम बेस्ट आहे. आणि शेतकरी बंधूंनो, न्यूट्रिया फॉर्म्युला नवीन रूपात आलेला आहे, नवीन रूपात आलेला आहे.
इकडून दाखव.
आणि न्यूट्रिया फॉर्म्युल्यासोबत आपण राहू राहू न्यूट्रिया फॉर्म्युल्यासोबत आपण ही न्यूट्रिऑन ही जी बॉटल आहेत ही आपण त्याच्यासोबत देत आहेत.
अरे.
त्याच्या या खताला ही आपल्याला ही चोळायची आणि आपल्याला एक खत टाकायचं आहे. तर याच्यामुळं काय होईल, तुमचा जो आपण जे खत टाकणार आहे न्यूट्रिया फॉर्म्युला, त्याचा अपटेक चांगला होण्यासाठी आणि पांढऱ्या मुळ्यांच्या ग्रोथसाठी हे चांगलं काम करणार आहे. तसेच शेतकरी बंधूंनो, आपण यांनी हा वापरलेला आहे आणि नंतर ड्रेंचिंगमध्ये जे ह्युमाकेल्प आहे हे ह्युमाकेल्प प्रोडक्टचा या ठिकाणी वापर केलेला आहे. तर अशा तुम्ही बघू शकता ह्युमाकेल्पमुळं पांढऱ्या मुळ्यांची ग्रोथ ही चांगली झालेली आहे आणि फुटव्यांची संख्या ही जबरदस्त ही वाढत आहेत. आज आपण बघायचं झालं तर आप रिझल्ट आपल्या डोळ्यासमोर आहेत. तुम्ही मुळ्याची साय क्वालिटी वगैरे बघू शकतात, पांढऱ्या मुळ्या बघू शकतात, एकदम जबरदस्त अशा मुळ्या या आपल्याला दिसत आहेत आणि मुळ्यांची संख्या वाढल्यामुळं आपल्या झाडाची ग्रोथ पण चांगली झालेली दिसत आहेत. ही पाच तारखेची पाच जूनची लागवड आहे, जवळपास पाच जूनची लागवड आहे आणि आपण हे बघू शकतात. त्या इकडं तुम्ही बाकी शेतकरी बंधूंना काय सांगसाल?
माझं तर सांगणं एवढंच की बाबा प्रत्येकाने लागवडीच्या वेळेस हे न्यूट्रीहबची किट वगैरे वापरल्यानंतर चांगला फायदा मिळू शकतो याच्याबद्दल.
बरोबर. आणि या प्रोडक्टबद्दल तुम्हाला गेल्या वर्षीपासून वापरत येत अनुभव कसा आहे वाटला तुम्हाला?
नाही, अनुभव जबरदस्त वाटला त्याचा, कारण की दुसरं प्रोडक्ट घ्यायला म्हणजे असं माणसाचं मनच होऊ लागलं नाही माझं.
बरोबर बरोबर. तर बघा शेतकरी बंधूंनो, आपणही या ह्युमाकेल्पचा पांढऱ्या मुळ्यांच्या ग्रोथसाठी वापर करावा आणि आपण अद्रकच नाही तर आपण हळद असेल इतर भाजीपाला पिकाला सुद्धा या ह्युमाकेल्पचा वा वापर करू शकतात. आणि शेतकरी बंधूंनो, पिकाची मुळी चांगली असेल तर आपण वापरत असलेले खतं, आपण वापरत असलेले लिक्विड हे चांगल्या पद्धतीने रिझल्ट देणार आहेत. तर अशा पद्धतीनं आपणही वापर करावा. तुम्हाला काही अधिक माहिती लागली तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार एकोणावीस अडतीस चौतीस. धन्यवाद.